शिवसेना शिंदेगट पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात जनता दरबाराचं आयोजन करून वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह दिल्याची चर्चा रंगली असतानाच त्यावर आता वनमंत्री नाईक यांनी आज स्पष्टीकरण दिले. जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नव्हे तर जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी महायुती म्हणून तिन्ही पक्ष प्रयत्न करीत असून त्यासाठीच हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केले. ठाण्यातील खारकरआळी भागातील रघुवंश हॉल येथे आज वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला. यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना जनता दरबार घेण्यामागचं कारणही स्पष्ट केले. 1995 साली आपण मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार घेत आहोत. ठाणे शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेत आहोत. त्यामुळे जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नाही, महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करतोय. त्यामुळे जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि आम्ही सर्व मंत्री एकमेकांना पूरक काम करत आहोत. एकूणच महाराष्ट्र थांबणार नाही या टॅगलाईनप्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागलो आहोत. आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी सर्वच नागरिक मंत्रालयात येऊ शकत नाहीत. मंत्र्यांना कुठे भेटायचा असा प्रश्न त्यांच्या पुढे असतो. त्यामुळेच जनतेत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार घेण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. जनता दरबारात निवेदनं स्वीकारली जातील आणि 15 दिवसात त्यावर काय कारवाई झाली याचा आढावा पुढच्या जनता दरबारात घेतला जाईल असंही नाईक यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
धाबे दणाणलेत. राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन आयोजित ठाण्यात एकदिवसीय क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पत्रकार संघ, महापालिका कर्मचारी संघ, पोलीस संघ आणि डॉक्टर संघांनी सहभाग घेतला. रविवारी 23 फेब्रुवारी रोजी सचिन तेंडुलकर क्रीडा संकुलात या क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीनं क्रिकेट सामन्याला रंगत आली. आमदार संजय केळकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोकण ठाणे सल्लागार प्रमोद इंगळे, माजी नगरसेवक अमित सरैया, समाजसेवक घनश्याम भुयार, माजी नगरसेवक तथा ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, आम आदमी पक्षाचे युवक नेते अमर आमटे, युवा सेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे, परिवर्तन व महिला बालविकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सोनिया गिल, ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक शशी नाईक तसंच धडक कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष तथा मुंबई मित्र आणि वृत्तमित्र समूह संपादक अभिजित राणे यांच्या उपस्थितीत विजेता डॉक्टर संघ वेदांत हॉस्पिटल यांना प्रथम पारितोषिक देण्यात आलं. राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात 24 न्यूज मराठी बाणा, VM travels, Bodh entertainment, KK tours, Shivneri ambulance, Titan Medicity hospital यांचं विशेष सहकार्य लाभलं. तसंच प्रसिद्धी माध्यम म्हणून ठाणे वैभव, जनादेश, आव्हान न्यूज, तरुण आव्हान, Swarajya news, Thane live, S9, Maharashtra Majha, Thane Swarajya, Lokdhar, Shoor Maratha, शहर वार्ता, मी सुधारक, शब्दमुद्रा आदी प्रसिद्धी माध्यमांचे विशेष सहकार्य लाभलं. यावेळी आयोजक दिनेश शिंदे यांनी सर्व खेळाडू संघांचे, उपस्थित मान्यवरांचे, प्रायोजकांचे, प्रसिद्धी माध्यमांचे विशेष आभार व्यक्त केले. ठाणे महानगरपालिका आणि जनकवी पी सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं देण्यात येणारा 2024चा जनकवी पी सावळाराम स्मृती पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना, तर गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री लीना भागवत यांना काल खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. शिक्षण क्षेत्रातील अरुंधती भालेराव, साहित्य क्षेत्रातील निकिता भागवत यांचा तर लक्षवेधी कला पुरस्कारानं अभिनेते दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांचाही सन्मान खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आला. काल सायंकाळी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे झालेल्या या सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, पी सावळाराम यांच्या कुटुंबातील उदय पाटील आणि ओंकार पाटील आदीही उपस्थित होते.
जनकवी पी सावळाराम पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना प्रदान करण्यात आला. 75,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. तर अभिनेत्री लीना भागवत यांना प्रदान करण्यात आलेल्या गंगा जमुना पुरस्काराचं स्वरूप 51,000 रुपये, सन्मानचिन्ह असं आहे. निकिता भागवत, अरुंधती भालेराव आणि दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांना प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराचं स्वरूप प्रत्येकी 25,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं आहे. जनकवी पी सावळाराम यांच्या नवीन पिढीस ओळख व्हावी यासाठी ठाणे महापालिका आणि जनकवी पी सावळाराम कला समिती यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं जातं. ठाण्यातील रसिकांनी हा केलेला गुणवंताचा सन्मान आहे. साहित्य, संस्कृती, क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रमांचं आयोजन करून कलागुणांना प्रोत्साहन देणारी ठाणे महापालिका एकमेव असल्याचा अभिमान वाटतो, असं प्रतिपादन या पुरस्कार सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के यांनी केलं. सर्व पुरस्कार विजेत्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना पुढील वाटचालीसाठी खासदार म्हस्के यांनी शुभेच्छाही दिल्या. आपल्या आयुष्यात पुरस्कारांची तशी वाणवाच आहे, परंतु जनकवी पी सावळाराम स्मृती पुरस्कार मिळाला आणि आपल्या आयुष्यातील पुरस्कारांचं दुर्भिक्ष संपलं. पी सावळाराम हे संगीतातील आणि राजकारणातील प्रभावशाली व्यक्ती होते. अशा व्यक्तीचा सहवास आपल्याला लाभला. आज त्यांच्या नावानं पुरस्कार मिळाल्यानं ती व्यक्ती पुन्हा आपल्या आयुष्यात आहे असं आपल्याला वाटत असल्याची भावना ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केली. पुरस्कार मिळणे हे आपल्याला आवडते, आपल्या कामाची दखल घेऊन त्याचं कौतुक होत आहे हे आपल्याला समाधान देणार असल्याचं प्रतिपादन अभिनेत्री लीना भागवत यांनी केलं. तर शिक्षण क्षेत्रात केलेल्या कामाचा गौरव ठाणे महापालिकेनं केला, त्याबद्दल अभिमान वाटत असल्याची भावना अरुंधती भालेराव यांनी व्यक्त केली. तर लेखन क्षेत्रात करीत असलेल्या कामगिरीला बळ देणारा हा पुरस्कार असल्याचं निकिता भागवत यांनी सांगितलं. दत्तात्रय तथा दत्तू मोरे यांनी या पुरस्कारामुळे मोठी जबाबदारी आली असून त्याचं भान कायम ठेवू असं प्रतिपादन केलं. या सोहळ्याची सुरुवात रंगाई निर्मित जनकवी पी सावळाराम यांच्या गाण्यांच्या सावध हरणी सावध ग या कार्यक्रमानं करण्यात आली. पुरस्कार सोहळा झाल्यानंतर उत्तरार्धही पी सावळाराम यांच्या गीतांनी रंगला.
शिवसेनेचे सचिव आणि माजी महापौर संजय मोरे यांचा वाढदिवस अभिष्टन सोहळा काल शिवचैतन्य मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवाजीनगर गणेश चौक येथे काल सायंकाळी हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी समितीचे सभापती राम रेपाळे, विलास जोशी, भास्कर पाटील, आशा डोंगरे, सुखदा मोरे, बालाजी काकडे तसंच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संजय मोरे यांचा सन्मान करण्यात आला आणि विविध सामाजिक उपक्रमांचंही आयोजन करण्यात आले होतं. यावेळी उपस्थितांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचं अभिष्टचिंतन केलं.